आत्ताच तालुका प्रमुखांनी आमची भूमिका एकदम स्पष्ट केली की खोपोली नगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर आमचे अकरा उमेदवार निवडणुकीत सामोरे जाणार आहेत, पण त्यांच्याबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी आणि आम्ही सगळेच प्रमुख पदाधिकारी तुम्हाला या अकरा दिवसामध्ये प्रत्येक जण तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडवर भेटेल. त्यासाठी तालुका प्रमुखापासून तर आहेतच, पण त्याच्याबरोबर तालुक्याचे काही निरीक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी पक्षाकडून नेमले, ते पण या ठिकाणी आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला काम करताना दिसतील.
साहेब.
आत्ता तालुका प्रमुख त्याबद्दल पण आपल्याला सांगितलेलं आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये परत एकदा सगळेच आम्ही उमेदवाराबरोबर चर्चा करू. तो निर्णय असेल तो दोन दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा बोलवून तुम्हाला सगळ्यांच्या समोर तो कळवण्यात येईल. कर्जत असेल, माथेरान असेल, या ठिकाणी आम्ही परिवर्तन आघाडी म्हणून त्या ठिकाणी एकत्र आहोत. खोपोलीमध्ये तोच प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचा आमचा होता, नाहीतर आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं एक वेगळं पण म्हणणं होतं की आपण सगळ्या ठिकाणी आपण आपण पण होतो की आघाडीमध्ये आपण एकत्र लढलो तर एक सगळी ताकद निर्माण होईल आणि आमच्यातले काही नगरसेवक त्या ठिकाणी निवडून जातील, म्हणून आपण त्या ठिकाणी तो प्रामाणिक प्रयत्न केला. पण शेवटच्या क्षणी आम्हाला त्या ठिकाणी एक वेगळा अनुभव अनुभव खोपोलीमध्ये आला. पण आपल्याप्रमाणे शेवटच्या क्षणी तशा आमच्याकडे छत्तीस लोकांनी उमेदवारी अर्ज मागितले होते, त्याच्यानंतर अकरा जणांनी इच्छा प्रकट केली होती. हे करत करत असताना आम्ही त्या ठिकाणी पाच सीट मागून युतीमध्ये परिवर्तन आघाडीमध्ये त्या ठिकाणी जाणार होतो, पण काही कारणामुळे या ठिकाणी खोपोली शहरामध्ये परिवर्तन आघाडी होऊ शकली नाही. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जे अकरा उमेदवार या ठिकाणी लढणार आहेत, त्या अकरा उमेदवारांना घेऊनच आज या ठिकाणी पत्रकार परिषद करतोय. आणि येणाऱ्या दिवसामध्ये उद्यापासूनच हे अकरा उमेदवार आम्ही सर्वच खोपोलीच्या प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेचा उमेदवार कसा निवडून येईल पक्षाचा, यासाठी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करू. तो ठरल्याप्रमाणे दोन दिवसात परत एकदा पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी आपल्याला तो कळवण्यात येईल.
नगर
नगराध्यक्ष उमेदवार आम्ही भरलाच नाही, म्हणून
दोन दोन दिवसांनी.
नाही, पण मग आता.
त्याबद्दल तुम्हाला स्पष्टपणे आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलेलं आहे. दोन दिवस आम्ही परत सगळ्यांची चर्चा करू आणि त्याच्याबद्दल जो निर्णय असेल तो कोणाबरोबर जायचं, त्याच्या महाविकास आघाडीचा पण आमचा एक उमेदवार त्या ठिकाणी आहे काँग्रेसकडे, कोणाबरोबर जायचं ते आम्ही दोन दिवसामध्ये तुम्हाला सांगू.
साहेब.
आपण त्या ठिकाणी पहिले अठरा जागात मागं होतो, नंतर त्या ठिकाणी दहा जागांवरती आम्ही आलो, त्याच्यानंतर पाच ठिकाणी आम्ही जागा घे घेत होतो, बऱ्याच ठिकाणी मैत्रीपूर्ण पण आम्ही लढत लढत होतो. पण ज्या दिवशी शेवटच्या दिवशी फॉर्म भरायची तारीख होती तेव्हा आम्हाला असं समजलं त्या ठिकाणी काही ठिकाणी शेका पक्षांनी त्या ठिकाणी जागा भरल्या, काही ठिकाणी राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी जागा, म्हणून आज आम्ही या निर्णयावर आलो की आपण एकला चलोची भूमिका ही तालुका प्रमुखांनी तुम्हाला आत्ताच एक मिनिटापूर्वी सांगितलं, त्याप्रमाणे आम्ही एकला चलोच्या भूमिका याच्यापुढे खोपोली नगरपालिकेमध्ये हे सगळेच शिव शिवसैनिक तुम्हाला चांगल्या जोमाने काम करून नगरसेवक पद निवडून आणण्याचं काम आम्ही सगळेच पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी करू.
Okay sir.
प्रश्न.